जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
माझं bhandup म्हणजे मिनी konkan. हा कोकणी माणूस प्रथेप्रमाणे उन्हाळ्याच्या सुट्टीत कोकणात आपल्या गावी जाणार म्हणजे जाणारच. परंतु रेल्वेने गावाला जाताना या कोकणवासियांचे प्रचंड हाल व्हायचे.
जेव्हापासून आमदार साहेब आपल्या भांडूपमध्ये कामासाठी रुजू झाले तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिली एक गोष्ट बघितली की bhandup, कांजूर, विक्रोळी आणि कांजूर ह्या साईडला जे कोकणवासी आहेत ज्यांना एक अशी ट्रेनची गरज आहे जी कोकणात जाऊन कोकणातनं परत मुंबईत येईल.
रेल्वे प्रशासनाकडे मी प्रचंड पाठपुरावा केला आणि अखेर रेल्वे प्रशासनाने माझ्या पाठपुराव्याला होकार दिला आणि रेल्वे प्रशासनाने पहिल्यांदाच दोन हजार बारा सालापासून mumbai ते sawantwadi अशी स्पेशल रेल्वे सेवा खास कोकणवासियांसाठी सुरू केली, चाकरमान्यांसाठी सुरू केली. त्याचा मोठा फायदा आज मुंबईतल्या कोकणी जनतेला होत आहे, चाकरमान्यांना होत आहे.
तो एक खरंच चांगला अनुभव होता आमच्या कोकणवासियांसाठी.